श्री स्वामी समर्थ. कधी आपण विचार केला आहे का, आपण रागात बोललेला एक शब्द किती खोल जखम करू शकतो? शब्द दिसत नाहीत, पण त्याच्या ओरखड्याने मन रक्तबंबाळ होतो. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला राग पटकन येतो आणि त्या रागात आपण शिव्या देतो, शाप देतो, पण त्याचं ओझं आपल्याला आयुष्यभर किती जड बसतं हे आपण लक्षातच घेत नाही. शिव्या दिल्याने समोरच्याचं नुकसानच होतं, पण सर्वात मोठं नुकसान होतं ते आपल्या मनशांतीचं आणि सकारात्मक ऊर्जेचं. त्याचबरोबर दुसऱ्यांना शिव्या देणे, शाप देणे हे एक प्रकारची वाईट कृत्यच आहे आणि वाईट कर्माचे फळ हे आपल्याला मिळतच असते. जर आपण कोणाला सतत शिव्या शाप देत असू तर आपल्याला देखील तसेच भोगावे लागते. त्यामुळे शिव्या शाप देताना खूप विचार करून द्या. माझं मत आहे, कोणालाही शिव्या शाप देऊच नका. चला तर मग आज आपण जाणून घेऊया, शिव्या आणि शाप दिल्याने आयुष्यभर नेमके कोणते परिणाम होतात आणि ते टाळल्यास आपल्या जीवनात किती सुंदर होऊ शकतो. एक, शब्दामध्ये ऊर्जा असते. ते म्हणतात ना, शब्दाला तलवारीपेक्षा जास्त धार असते. शब्दाने जितकी चांगली गोष्ट घडते तितकीच वाईट गोष्ट देखील घडत असते. शब्दाने एखाद्यावर हृदयावर तलवारीसारखे वार होऊ शकतात आणि तलवारीचा वार बरा होऊ शकतो, पण शब्दाचा वार शक्यतो बा बरा होत नाही. आपण जो जे बोलतो त्या प्रत्येक शब्दाला एक तरंग असतो. प्रेमळ शब्दाने समोरच्याचं मन शांत होतं, तर कटू शब्दाने जखम होते. शिव्या ही नकारात्मक ऊर्जा घेऊन येते. ही ऊर्जा आपल्याला बाहेर पडते, आपल्याकडून बाहेर पडते आणि वातावरण दूषित करते. त्यामुळे आपल्या आसपास तणाव, राग आणि कलह वाढतो. दोन, मन अस्वस्थ होतं. शिव्या दिल्यानंतर लगेच थोडा राग कमी झाला असं वाटतं, पण काही वेळानं मन अपराधी वाटतं. आपण जे बोलतो ते चुकीचं होतं असं जाणवतं. अशा वेळी आत्मशक्ती हरवते, मनात पश्चाताप आणि अस्वस्थता निर्माण होते. हळूहळू हे मनावर ताण आणतं. मग मित्रमैत्रिणींनो, विचार करा, जर शिव्याशाप दिल्याने आपले मन अस्वस्थ होत असेल, आपले मन शांत राहत नसेल, तर आपल्या आपण असे कर्म का करावे बरं? तीन, नाती तुटतात. आत्ताच्या काळामध्ये नाती जपणं म्हणजे खूप कठीण होऊन बसलं आहे. अगदी साधा शब्दसुद्धा पुढच्या व्यक्तीला वाईट वाटतो. मग शिव्याशाप तर खूपच खोलवर शब्द झाले. शिव्या आणि कटू बोलणं नात्यावर जखम करतात.
एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा जुळणं अवघड असतं. शिव्या देणाऱ्या व्यक्तीकडे लोक सावधपणे वागू लागतात. त्यामुळे संवाद कमी होतो आणि नाती दुरावतात. शेवटी आपल्याच जवळची लोक दूर जातात. जर आपल्या शिव्या देण्याने नाती तुटत असतील तर आपण शिव्या देणे योग्य आहे का, हे एकदा स्वतःला विचारा आणि ही सवय बंद करा. चार. नकारात्मक विचार वाढवतात. ज्या व्यक्तीला शिव्या द्यायची सवय लागते त्याच्या मनात नेहमी राग, सूड किंवा त्रासदायक विचार येतात. अशा विचारांनी सकारात्मकता कमी होते. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काळोखा बनतो. हळूहळू ती व्यक्ती नेहमी चिडचिड होते, आनंदाचे क्षणही दुर्लक्षित करते आणि अशी व्यक्ती मानसिक आजाराला बळी पडते. त्यामुळे एखादा जर एखाद्याला घालून पाडून शिव्या देण्याची सवय असेल तर ती सवय लगेच बंद करा. पाच. आरोग्यावर होणारा परिणाम. शिव्या देताना मनात आणि शरीराला ताण निर्माण होतो. हा ताण दीर्घकाळ टिकला तर रक्तदाब, हृदयविकार, निद्रानाश अशा समस्या उद्भवतात. सतत रागवणं शरीराला धोकादायक वाढवतं, ज्यामुळे मन शांत राहून नाही. म्हणून मनात म्हणतात ना, शांत माणूस दीर्घायुष्य असतो. शिव्या देणं आरोग्य हळूहळू खालवतं. सहा. मनोबल कमी होतं. शिव्या देणारा व्यक्ती स्वतःच्या भानावर नियंत्रण ठेवू शकत नाही. यामुळे त्याचा आत्मबल आणि आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येक छोट्या गोष्टीवर राग येतो आणि निर्णय चुकतात. अशा वेळी जीवनात स्थै स्थैर्य राहत नाही. मनाची ताकद कमी झाली की प्रगतीही थांबते. सात. कर्माचे परिणाम. आपण जे देतो तेच परत येतं, ही कर्म नियमाची सत्यता आहे. शिव्या, शाप, राग हे सर्व नकारात्मक कर्म तयार करतात. जसं आपण इतरांना दुखावतो तसंच दुःख आपल्या जीवनात परत येतं. त्यामुळे शांतता आणि सुख कमी होतं. योग्य बोलणं हेच उत्तम कर्म आहे. आठ. प्रतिष्ठा कमी होते. सतत शिव्या देणाऱ्या व्यक्तीकडे लोक आदराने पाहत नाहीत. समाजात तिची प्रतिमा उद्ध्वस्त होते. कामाच्या ठिकाणीही असा माणूस अप्रिय ठरतो. लोक त्यांच्याशी बोलणं टाळतात. त्यामुळे व्यक्ती एकाकी आणि अप्रिय बनते. स्वतःचे व्यक्तिमत्व आकर्षक बनवण्यासाठी कधीही कोणाला शिव्या देऊ नका. नऊ. वातावरण दूषित होतं. घरात, कामावर किंवा समाजात शिव्या दिल्या गेल्या की वातावरणात नकारात्मकता पसरते. मुलं, ज्येष्ठ, कुटुंबातील सदस्य हे सगळे त्या वातावरणाचा परिणाम घेतात. हळूहळू त्या घरात भांडणं, ताण आणि अस्वत स्वस्थता वाढते. जिथे कटू शब्द असतात तिथे शांती नसते. त्यामुळे वातावरणाचे चांगले तरंग संपतात. दहा. मुलावर वाईट प्रभाव. मुलं जे पाहतात ते शिकतात. घरात मोठी शिव्या देतात तर मुलांनाही ती सवय लागते. अशा भाषेमुळे त्यांच्या मनात राग आणि हिंसा वाढते. पुढे जाऊन ते समाजात अशिष्ट वागू लागतात. त्यामुळे चांगल्या संस्काराऐवजी चुकीचे संस्कार तयार होतात.
अकरा. आध्यात्मिक दृष्टिकोन कमी होतो. शिव्या देणं म्हणजे आपल्या आत्म्याचा शांततेला त्रास देणं. राग, ईर्ष्या, द्वेष हे गुण आध्यात्मिक उन्नतीस अडथळा ठरतात. जो माणूस शांत राहतो, संयम पाळतो, तोच आध्यात्मिक प्रगती करतो. शिव्या देणं म्हणजे स्वतःच्या ऊर्जेला खाली खेचणं. म्हणून संत नेहमी म्हणतात, शब्द हेच मंत्र असतात. बारा. संवादाची ताकद कमी होते. शिव्या वापरल्याने आपले शब्द लोक गंभीरतेने घेत नाहीत. आपला मुद्दा कितीही बरोबर असला तरी लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. संवादाचा दर्जा घसरतो. परिणामी मतभेद अधिक वाढतात. योग्य शब्द वापरले असते तर तोच संवाद समाधान देऊ शकला असता. तेरा. अंतर्गत शांती हरवते. शिव्या देणं म्हणजे मनात जळजळ निर्माण करणं. सततच्या नकारात्मक शब्दामुळे मन बेचैन होतं. आपण स्वतःलाच दुखावतो. झोप लागत नाही, विचार शांत राहत नाहीत. त्यामुळे जीवनात आनंद हरवतो. चौदा. सामाजिक संबंध बिघडतात. अशा व्यक्तीला समाजात लोक टाळतात. कोणीही अशा रागीट किंवा शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीशी मैत्री ठेवू इच्छित नाही. त्यामुळे माणूस एकटा पडतो. सामाजिक आयुष्य विस्कळीत होतं. एकटेपणा आणि तणाव वाढतो. पंधरा. सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. प्रत्येक माणसात नैसर्गिक तेज असतं. जेव्हा आपण प्रेम, संयम आणि शांततेने वागतो तेव्हा ते तेज वाढतं. पण शिव्या, राग आणि शापामुळे ही ऊर्जा संपते. मनात अंधार निर्माण होतो. जीवनात प्रगती, समाधान आणि आनंद कमी होतो. म्हणून म्हणतात, शब्द आशीर्वादासारखे वापरा, शापासारखे नाही. शब्द हे फुलासारखेही असतात आणि विषारी बाणासारखेही. आपल्या जिभेवर निघालेला एक कठोर शब्द समोरच्याचं आयुष्य बदलू शकतो आणि कधीकधी आपलंही. म्हणूनच प्रत्येक वेळेस राग आला की थोडं शांत व्हा, थांबा आणि मग बोला. कारण जिभेवर नियंत्रण ठेवणं म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. मैत्रिणींनो, चला तर मग आतापासून आपल्या शब्दांना शिव्याचा नव्हे, आशीर्वादाचा रंग देऊया. कारण चांगले शब्द बोलले की आयुष्य सुंदर होतं, मन शांत राहतं आणि नात्यामध्ये प्रेम वाढतं. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.